पुणे महानगरपालिकेकडून पुणे शहरातील अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पुण्यातल्या जंगली महाराज रोड त्यासोबतच फर्ग्युसन कॉलेज रोडवरील अतिक्रमणं काढली जात आहेत. आपण पाहू शकतो धडक ही अशी कारवाई आहे. अ, अचानकपणे ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि जे काही फुटपाथ आहेत ते मोकळे करण्याचं काम पुणे महापालिकेकडून सुरू आहे. काय नेमकी ही कारवाई अ, अचानकपणे सुरू
ही बा ही बांधकाम नियंत्रण आणि अतिक्रमण विभाग याची संयुक्त कारवाई आहे. जंगली महाराज रस्ता याच्या साईड मार्जिनमध्ये जे बेकायदेशीर बांधकामे आहेत ते बांधकाम नियंत्रण मार्फत निष्कासित केली जात आहेत आणि रस्त्यावरील अतिक्रमणे हे अतिक्रमण विभागामार्फत निष्कासित केली जात आहेत. तर त्याच्यामुळे ही कारवाई आम्ही आज नियंत्रित केलेली आहे, कारण रस्त्यांना नागरिकांना रस्ताच रिकामा राहिलेला नाही चालण्यासाठी, रस्ता आणि फुटपाथ.
बरं, फुटपाथ मोकळे करण्याचं काम हे सगळं सुरू आहे. कुठे कुठे ही कारवाई केली जाणार?
ही जंगली महाराज रस्ता आणि फर्ग्युसन रस्त्यावर कारवाई चालू आहे.
अच्छा, अ, इथे वाडेश्वर कार वाडेश्वर हॉटेलवरती कारवाई सुरू आहे. ते नेमकं काय, त्याचं अतिक्रमण काय काय? अ, सर, वाडेश्वर वरती आपली कारवाई सुरू आहे, नेमकं काय कारवाई असणार आहे वाडेश्वर हॉटेल?
संबंधित बांधकाम बांधकाम विभागाचे अभियंता, मुख्य अभियंता
अतिक्रमणाविषयीची कारवाई आहे ती आणि जे साईड मार्जिन्समध्ये वगैरे जे लोकांनी अनधिकृत केलेलं आहे ते निष्कासित करायचं काम चालू आहे.
अरे, वाडेश्वर हॉटेलने काय कुठल्या नियमांचं उल्लंघन, नाही नाही उल्लंघन काय केलेलं ते सांग.
वाडेश्वर असं नाही, वाडेश्वर असं नाही आहे. याच्यामध्ये जे काही सगळ्या मिळकती आहेत त्याचे जे साईड मार्जिन्समध्ये कव्हर असेल ते कारवाई करतो आपण. ते स्पेसिफिक वाडेश्वर अशी नाही आहे. आम्ही जंगली महाराज रोडपासून हा जिथे जिथे साईड मार्जिन्समध्ये केलेले आहे, फ्रंट मार्जिनमध्ये काही बांधकामं शेड्स वगैरे केले ते आपण कारवाई करून काढतोय.
जिथं जिथं हा आपण कुठे कुठे कारवाई करणार आहात सर?
आत्ता जंगली महाराज रोड आणि फर्ग्युसन रोड घेतलेला आहे,
अच्छा, बरं, इथे सगळे फुटपाथ मोकळे करण्याचं काम सध्या या, या लोकांना नोटिसा गेल्या नाही असं यांचं म्हणणं आहे.
ते अतिक्रमण विभागामार्फत
म्हणजे अं, कुठलंही
नाही. वारंवार नोटिसा, प्रत्येक कारवाईच्या वेळेस नोटिसा देणं बंधनकारक नाही आहे. एकदा ती नोटीस दिलेली आहे आणि त्यांनाही माहिती असतं की साईड मार्जिन्समध्ये कुठल्याही अनधिकृत बांधकाम अलाउड नाही आहे, त्यामुळे वारंवार नोटिसा द्यायचा विषय येत नाही.
आता आता तुम्ही काढतात, पुन्हा काही दोन महिन्यांनी चार महिन्यांनी पुन्हा हे अतिक्रमण होतं सातत्याने, कायमस्वरूपी यांच्यावरती काही कारवाई, ठोस कारवाई होत नाही का?
आता ते का नाही, मग आता महानगरपालिकेचं कामच आहे ते. अतिक्रमण झाल्यानंतर रस्त्यावरचं अतिक्रमण काढणे अतिक्रमण विभागाचं काम आहे.
याच्यावरती आता परत केलं तर आपण त्याच्यावरती एफ I R दाखल करणार,
बेकायदेशीर बांधकामचं बेकायदेशीर काढण्याचं काम आहे
यांच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत का?
गुन्हे दाखल दाखल करणार.
आता हे सगळ्यांवरती गुन्हे दाखल होतील?
याच्यावर ह्यांनी परत केले तर गुन्हे दाखल होणार नक्कीच.
हो, आता गुन्हे दाखल होणार आहे.
कारवाई केल्यानंतर परत केले तर गुन्हे दाखल होतील.
ओके, आता काही दंडात्मक कारवाई देखील होणार या सगळ्यांवरती?
सायमल्टेनियसली.
अच्छा, काय दंडात्मक पण कारवाई होईल. तर हे सगळं पालिकेचे अतिक्रमण विभाग त्यासोबतच बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत. फुटपाथ मोकळे करण्याचं काम अ, अति पुणे महापालिकेकडून होतंय. या पुढच्या काळात जर अशाच पद्धतीने अतिक्रमण झाली तर या सर्वांवरती गुन्हे दाखल करू असा इशारा देखील आता पुणे महापालिकेच्या बांधकाम विभाग अतिक्रमण विभागाकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळात अतिक्रमण होणार नाही याची आपण अ, खरं तर दक्षता घेऊया. मात्र ज्या पद्धतीने पुणे महापालिकेने सध्या जंगली महाराज रोड आणि फर्ग्युसन कॉलेज रोडवरील हे सर्व फुटपाथ मोकळे करण्याची जी काही धडक कारवाई केलेली आहे त्याचं पुणेकरांकडून देखील कौतुक होताना पाहायला मिळतंय. Cameraman Rohit Sam, Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.